मुक्ताईनगर तालुक्यातील मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या अंतुर्ली दूरक्षेत्र पोलीस चौकीला दूषित पाण्याने घेरल्याचे चित्र दिसून येत आहे. पोलीस चौकीच्या आजूबाजूला असलेल्या नाल्या तुडुंब भरल्यामुळे पाणी पोलीस चौकीच्या वॉल कंपाऊंडमध्ये शिरत आत आहे. नाल्यांच्या या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मच्छर व दुर्गंधी पसरत असून रोगराईचा धोका या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्यास निर्माण होण्याची शक्यता नाकारली जात नाही. सदैव जनतेच्या संरक्षणासाठी असलेले पोलीस हे डास, मच्छर व रोगराईपासून आपले संरक्षण करू शकतील का, असाही प्रश्न या घाणीच्या साम्राज्यामुळे उपस्थित केला जात आहे. मात्र यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांचे आरोग्य धोक्यात असल्याचे चित्र दिसून येत आहे. तरी संबंधित प्रशासनाकडून याकडे लक्ष देऊन साफसफाई केली जाईल का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.